आणि उभाच राहिलं पाहिजे, खडं पाहिजे असं थोडाफार येण्याकऱ्यासोबत तुम्ही सुद्धा. नाही, पण चांगलं काम आहे ते, आता बरं वाटतं असं. ते आम्ही मुंबईला गेलो त्या दिवशी, लय अवघड वर्तक नगरला कीर्तन होतं माझं. ते सिस्टीमवाल्याला काय म्हणायचं, थोडं आवाज वाढव. आता ते सिस्टीमवाला पाहायचं असं 7-8-10 लाखाची त्याच्या गळ्यात साखळी, आणि जे आवाज वाढवते म्हणते ती मधुकरी खाणार आहे. पण हे धावून बोलायचं त्याला, त्यानं ऐकून घेतलं तर घेतलं, मानपान संपला सगळा. निम्या कीर्तनात त्यानं स्टँडच घेतला तिकडून, असं खांद्यावर टाकलं ना आलं. आणि ते सगळ्याला विचारायचं कुणाला आवाज पाहिजे. त्यानं माझ्याकडे आज आवाज पाहिजे, आपल्याला नको. तुम्हाला एकच टाकू द्या, मग पहा आवाज कसा येतो. कधी कधी काय होतं माहितीये का, लय ओव्हर नाही, असं सुंदर उदाहरण आहे जीवनामध्ये. एक जीवना वेगळी मासुळी, तैसा तुका तळमळी, तसं तुकोबारांची तळमळ होती. बुडत हे जन न देखवी डोळा आणि येतो कळवळा, मग हे जग बुडायला लागले. अजूनही एवढे वर्ष झालं लोक सावध आहेत का? एवढे वर्ष झाले अजून लोक बदलले. 46वी पुण्यतिथी एवढे सप्ते चालू आहे, काही फरक? ते म्हणते नाही, टाळ घेऊन उभा आहे, गेलो उठून या, फरक आहे नको. आणि एक सुंदर उदाहरण आहे का, फरक पडावा तर कीर्तन नाही, नाही तर कशाला काहीतरी फरक पडावा. काही माणसं म्हणते बाबा त्यांना ते गहू पेरले उत्पन्न निघलं, 100 गोण्या निघल्या उत्पन्न निघलं, शाळेची ड्युटी केली पगार मिळाला, कीर्तन केलं थोडं बरं झालं बाबा, काहीतरी फरक पडावा तर जीवन आहे. सुना आली संसारातून मुक्त झाली सासू, पण उलट झालं, सुना आल्यावर तिथंच राहते सासू, तिला कळन का महाविश्वास नाही, ते नवीन आहे मग मरत तशीच. एक सुंदर उदाहरण आहे का, सगळ्या जणी सुना आहेत म्हणून बोलतो. सांगा बरं, घर तुमच्या का सासूचे? सुना सुना घर तुमच्या का सासूचे? बरं किचन वाटा तुमचा का सासूचा? जमीन तुमची का सासऱ्याची? बरं तुमच्या वडिलाचं त्याच्यात काही नाही आहे का? मग खरं सांगा बरं, आता वनवास सासऱ्याचा जास्त आहे का बापाचा? सासूचा आणि खाते कोणाच्या घरात? त्यांच्याच. आणि वनवास कोणाचा? मग देव कसा बोल? काय बाया म्हणते बाया, गणपती चतुर्थीला बरं का, चतुर्थीला मंगळवारी जर चतुर्थी आली तर बाया म्हणते अंगारकी आहे. आणि त्या दिवशी असा उठा ठेवा असते गणपतीची बाया बाया, त्याच्या पुढचा उंदीर, त्याला मोदक, आणि घरचे उंदर ते नुसते उड्या आणि तो म्हणतो 2-3 महिने झाले नुसते शेंगदाणे टाकी, सगळं खानदान संपलं हिनं. औषधात बुडून शेंगदाणे टाकी त्या खऱ्या उंदराला, आणि गणपतीच्या पुढे जी उंदीर आहे ना त्याला मोदक दाखवते, ती खात का? खात का ते? आता खरं सांगा, उगं बोलू नाही, खरं सांगा, सासूला कोण कोण आंघोळ घालते? बोटवर करा बरं. 1 2 3 4 6 47 55 6 डायरेक्ट हिशेब गेला पुढं. पुढच्या मागं पाहते, त्यांना वाटलं कोणतरी पाहिलं कोणीतरी, कोण कोणाला बरं नसू द्या, जाऊ द्या. तुमच्याकडे आंघोळ कवा घालते म्हातारीला? हा मेल्या म्हातारी गेली. वा वा, मा डोक्यात असं आहे, म्हातारीने डोळे उघडून पाहावा आणि तिनं म्हणा वागुळची आली का ग बाई? जर म्हातारीनं डोळे उघडले बुवा जगल का ते? तो म्हणजे पुरी सुद्धा इतक्या खास आहे, म्हातारी पशी येत्या आणि रडत्या, आणि आता माझा तुला आवाज ऐकू येईन का? कुणाला म्हणत्या? आईला. आणि म्हातारी जर म्हणली हे बघ आला आवाज, मग खांदेकरी सुद्धा आडमुठेत मेंदू ठेव. आम्ही त्या दिवशी गेलो मौतीला, खांदेकरी गप मारावा का नाही? पुढचं खांदेकरी मागच्या म्हणत होतं मला चक्कर येते. आता ह्याला जाळून मग तो काहीतरी खाय ना बाबा. तो म्हणला याला जाळूच तुम्ही जगत नाही, है का नाही ताप? आता आता खांदेकरी कसं बदलावं? तो म्हणला मग याला काढावं लागेल आणि मला ठेवावं लागेल. लोक म्हणले बदला खांदेकरी, विसावाला ठेवलं आणि बदलला खांदेकरी. मग खांदेकरीने गप मारावं का नाही? तो म्हणला भूक लागली रे, लय वेळ झालं, पर आग पडली पोटात. हे हॉटेल पुढे प्रेत उभा केलं, मध्ये गेले वडापाव खायला. वडापाव दोन दोन हाणले आणि बाहेर निघले. हॉटेलवाला म्हणला पैसे द्या, ती म्हणले बाहेर मालक उभा आहे त्याच्याकडून घ्या. हॉटेलवाला बाहेर आला तर ह्याच्या कपाळाला रुपया. तो अजून दोन दोन खापण याला उचला. म्हणला बुवा वाईटाची गाठ पडली का असंच असतंय, त्याला संगत सुद्धा संतांचीच पाहिजे. कधी कधी साधूच्या संगतीत, संताच्या संगतीत, सुरवीरांच्या संगतीत, महापुरुषाच्या संगतीत तुमची कीर्ती तरी राहील, नसेल तर जंगलाला आग लागली, आग लागली आणि सगळे जंगलातले पळायला लागले. पण चिमणी म्हणली तुम्ही जरी पळालात मी नाही पळणार. हजारो लोक यायचे, अग्निशामक आहे सगळे, पण एका चिमणीनं चुचीत पाणी घ्यायचं चोचमध्ये आणि याच आणि वरून पाणी टाकायचं, सगळे लोक हसायचे तिला. पण तिनं सांगितलं मला तुम्ही किती हसा रे, उद्या जंगल विझवल्याचा इतिहास ज्यावेळेस लिहिताना त्यावेळेस पहिलं नाव कोणाचं लिहिणार?
विझवण्याच्या मध्ये चिमणीचं नाव पहिले का? सूचीमध्ये पाणी किती बसू द्या, पण प्रयत्न कमी आहे का? आणि मग आपला प्रयत्न कसा पाहिजे? मला पाहिजे आणि मी मिळवणार. आता आम्ही आहे ना, आम्ही वैरागी मुक्तच व्हायचं असेल तर आम्ही सुद्धा याच्यातून मुक्तच आहे. त्याला सुंदर उदाहरण आहे, तुम्ही मुक्त जोपर्यंत होत नाही. आता याच्यातून मुक्त आहेत का आपण? हे माझं, ते माझं, ते माझं. त्याला सुंदर अभंग आहे, देह तुझा नाही, देह कोणाचा आहे?
देह पाचाचा आणिला देह पाचाचा आणिला
खास काम आहे. कैलास महाराज आठवण येते आता. बरं झालं जोडीदार खास आहे तुम्हाला. तुम्ही महाराष्ट्र सगळा पिंजून काढला महाराज. हे असं काही नसतं, तुमच्या ध्यानात येत नसेल तर सहज सांगताय का? एक 15 सेकंदाची केली बरं का बाबा, आपण जेवाय बसलो बाबा, आपण मगाशी एक 15 सेकंदाची केली बरं का बाबा, आयुष्यच बदलू शकते. आयुष्यच बदलत फक्त कोणत्या क्लिपनं? एक 15 सेकंदाची. आणि हे व्यक्ती तशाच झाल्या, 15 सेकंदामध्ये महाराष्ट्र व्यापला. मराठी भाषा, मराठी भाषेतला सगळा माणूस यांना ओळखतो केवळ कशामुळं? एक 15 सेकंदाची क्लिप. आणि लय गोड आहे, 15 सेकंदामध्ये आयुष्यही चांगलं होतंय आणि आयुष्य बरबादही, दोन्ही गोष्टी. ते एक मागा गणपतीत गाणं आलं बघा, आमच्या पप्पांनी ते कार्ट एवढं एवढंच, पण त्यानं आई बापाचं आयुष्य बदललं आणि नातेसंबंधाचं आयुष्य बदललं. कशामुळं? तो काही इथं आहेच आहे ते. हे तर नाही ना पप्पाचे, पप्पाने गणपती आणलं, हे तसंच दिसते थोडं. एक सुंदर उदाहरण आहे का, लेकरं एवढे एवढे पण सगळ्या पूर्व आयुष्य बदललं. मग यांचं आयुष्य बदलायचं कारण काय? ज्ञानोबारायाची कृपा आहे, तुकोबारायाचा आशीर्वाद आहे, हो संतांचे आशीर्वाद आहेत. सुंदर उदाहरण आहे, प्रयत्न चांगला केला म्हणून सगळ्यात विनंती करतो, प्रार्थना करतो. आता बघा तुम्ही, सगळ्यात महत्वाचं नॅचरल ती नॅचरलच आहे. आता काही लोक म्हणते बाबा त्यांच्या विहिरीला पाणी लागलं, आता खांदल्यावर काय होईल? खांदली म्हणजे काय लागेल? काय माणसं झालं त्याला पोरग, मग आता लग्न झाल्यावर काय होत? झालं बाबा त्याच्या पोराचं लग्न, आता त्याला पोरग म्हणल्यावर काय होईल? लग्नच होईल, काय होईल दुसरं? काही लोक म्हणते नाही नाही बांधला बाबा बंगला, आता त्याला पैसा तेवढा मिळाला काय बांधीन? हो उलटे मेंदूचे लोक आहे, घेतली बाबा जमीन, साडूचे मिळाले असेल, तू गप मर बरं, कुणाचे का होईना पण आणलेत नंतर त्यानं केलंय ना प्रयत्न. काही लोक, काही अशी माणसं आहे उगाचच असं प्रक्रिया करतात. एक सुंदर उदाहरण आहे का, काम करत असताना हे काम करायचे, पण कोणतं असं काम करायचे हे जीवनानंतर माझं काय, म्हणजे मृत्यूनंतर मी कुठे आहे, हे लई किंमत आहे मोठी. मृत्यूनंतर जर तुम्ही अमर होत असाल तर असं काहीतरी करा.
ऐसे का पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा. ऐसे का हो न करा काही, पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा. ऐसे
गोड काम आहे बाबासाठी टाळ्या वाजवा. तुम्ही असं मस्त टाळ बी तसंच वाजवितात हो. ध्यानात नाही आलं का बाबा? मी सुद्धा हे 1996ला इंदुरीकर महाराज जास्त मार्केटला आले आणि एक बाप मेला न कळता कॅसेट निघली, मला लय आवडायची. मी आळंदीला होतो, मला बाबाची काही भेट होत नव्हती. 6 वर्षी भेट नाही झाली. मी कुठेही फिरायचो, माझ्या डोक्यात फिट बसलं बाबा, फिटमध्ये फिटत. आणि माणसांना अशी संगत धरावा, यात मी अशी संगत धरायची. ज्याला गायचं आहे त्यानं सुरावाल्याची संगत धरायची, बेसुरावाल्याची नाही. ज्याला खरा पकवाज वाजायचं त्यानं तालावाल्याची संगत धरायची. ज्याला सिस्टीमचं मार्केटिंग करायचं, मार्केटमध्ये यायचं, नाव कमवायचे, त्यानं काहीच नाही करायचं, फक्त टुनिंग ज्याला येते त्याला बोलवायचं. एकदा फिट बसलं की बसलं. ज्याला शेतकरी व्हायचे त्यानं शेजारी असं शेतकरी असावा, वा वा वा, बांध कोरणारा नसावा, अशी दरिद्री अवलाद नसावा. ज्या बाईला रोजान जायचे ना तिच्यासोबत अशी बाई असावा, तणावर माती टाकणारी नसावा, तण काढणारी नाही असावा, हो नाही तर खडी हाणणारी नसावा. तुम्ही रोजान बाया जाते, मालकीन पुढे असते का रोजगारनी? मालकीन तिला कोणत्या 12 हातीचं बळ येतं काय माहिती, जीव काढू काढू वडी देऊ, मागचे जाम चालत अशा ती भरलेल्या ट्राल्या आणि पुढचं हेड असं वडीत बया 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 बया. आणि 2-3 जणी मधले जरी एखादी मागं पुढं चालली मागची, तर मागच्या काय करते तिला खड्या. हा इथं खड्यावाल्या बऱ्याच, आणि जे खडे आणती तीच म्हातारपणाला अशी वाकडी होती पुन्हा. त्याला मी नाही बोलत, एक अभंग आहे त्याला, केले कर्म झाले
त्याचे भोगाले उपजले
तसं कर्म कराल. वा, एक खास काम महाराजांचा गोड हात आहे. त्याला आता काय झालंय महाराष्ट्रामध्ये असं खास काम आहे. पहिल्या काळात थोडं नव्हतं, पण तुम्ही आल्यामुळे मार्केटला एकदम टकाटक काम झाले, एकदम सगळीकडे प्रसन्नता झाली, सगळीकडे वाजवणारे असे परत नाहीत काही नाही. आता कोंडू कोंडू धरीन अभंग गिरीन बोलत.
आता कोंडू कोंडू धरीन अभंग म्हणायचं म्हणजे मरावं लागेल, ते कवा मेळ लागेल. त्याला सुंदर उदाहरण आहे का, संगत पाहिजे. आणि ज्याची संगत चांगलीच आहे ना त्याचं जीवन चांगलं आहे. न संकल्प पुरावा आहे का, वाल्याच्या संगतीमध्ये नारद आलं. वाल्या तसं दरोडेखोर, पण संगतीत कोण आलं? नारद आलं. आता नारद चुकला चाळा. नारदानं काम चांगलं केलं, पण भजन काम इतकं चांगलं केलं की वाल्याचं वाल्मिकी झालं हे नारदामुळे. पण उभ्या आयुष्यामध्ये एक फक्त शब्द म्हणता आले नारदाला, एकच शब्द आहे, तिले गोड आहे, नाम तुझे रे, नाम तुझे रे,
नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
लय गोड काम आहे. आमचं पोट भरतंय आज. मला तुम्ही येत माहीत असत, मी जेवायच गेलो नसतो. जेवणानं फक्त पोट भरत, आत्मा नाही तृप्त होत. आत्मा नाही तृप्त होत. आत्मा जर तृप्त करायचा असेल तर त्याला जे आवडतं ते दिलं पाहिजे. तर काही लोक उगाच हे पोटाची खळगी भरण्यासाठी काही घालीत लोक, नळ्या नुळ्या खेकडं खुकडं. आता दिवाळी संपली की म्हणते चव तोंडाला चवच नाही राहिली. गेला लांब काय जरा इकडं स्टेज खाली यायचं पाणी. लय कारठी आगाव लेकरू, लय कडक काम माना. सगळ्यात सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का? सगळ्यात ज्याला पोरं चांगले आहेत त्याचं सगळ्यात महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना एकच रत्न नव्हतं, दोन होते, दोन्ही इतके सोजवळ होते. आता आपल्याला दोन आहेत, पण थोरलं पंढरपूरला गेलं तर धाकटं त्याच्या बांधाला काही ठेवत नाही, सगळे झाडं तोडून काढीत. आपल्या तर महाराजांत लय पुढं मोठा फरक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं भाग्य आलं वाटतं इतके दूर, अरे लांब तरी जायचं ना बाबा जरा, कठीणच काम आहे बुवा, लई कार्टे आगाव. अहो यांच्यामुळे मॅडम शाळेत जायचं पण झाल्या. काय साधा ताप आहे का हा? म्हणलं मॅडम तुम्ही शाळेत का म्हणत येत नाही? ते मॅडम म्हणल्या पोरं रोज मला हसत येत. म्हणलं पोरं का हसते रे मॅडमला? <laughs> ते म्हणलं आम्ही कोणी हसत नाही, हा एकटा म्हणते आरची आली. आता ह्यांना मॅडम मध्ये जर आरची दिसत असेल तर काय होईल त्यांना? एक सुंदर उदाहरण आहे का सध्या काय झालंय आज तरी मला बरं वाटलं, सगळ्या माऊल्यांच्या डोक्यावर पदर आहे, असं सुंदर सात्विक गाव आहे. हा आता नका घेऊ, राहू द्या. मी म्हणल्यावर टपाटपा पदर वाढले बुवा. पदर साडेसोबत भेटतो का सेपरेट घ्यावं लागते? एक आता फॅड आणलंय तुम्ही ते तोंड बांधायचे, ह्याच्यामुळे मार खाची पाळी आली हो. आपल्या ते आळंदीमध्ये पंप नाही का काळे कॉलनीच्या पुढं, तिथं एकाने पत्नी सोडली आणि गेलं पेट्रोल भराय, मग त्यानं बायको सोडली आणि गेलं, ते गप मारावं का नाही त्या बाईनं? कीर्तन करायचे बी येड्याच असतात. मग आमच्या काही शाने आहे का? ती तिथं सोडली तिथं गप मारावं का नाही? ती गेली दुकानात, तवर दुसरीच आणून सोडली एकानं तिथं. 7:30चा टाइम त्याला कीर्तनला जायची घाई, हे पेट्रोल भरलं आणि गडबडीत आलं. त्यानं का पाहिलं कोण मॉडेल आहे काय जनावर आहे कोणाचं. ही त्या बाईलाच म्हणलं बस लवकर चल. ती म्हणली धोतर दिसतंय बाबा दिसतंय बस म्हणते, चप्पल काढलं हाणाय सुरुवात केली. आता बाबानं चूक केल्यावर काय साधे हाणते नाही लोक. वा वा वा, उड्या मारू मारू लाता हाणायची ती पंपामध्ये, हे का नाही ताप. तेवढ्यात त्याची आली, ती म्हणली का मारते माझ्या महाराजांना? ती म्हणले हे तुझा महाराज ह्या बाईला चल म्हणलंय. तिला पहिलेपासून संशय होता.
ती म्हणली अजून दोन हाना. फुकाट मार खाला ना घेण्या देण्याचं काय गरज आहे? कुठं लई कुठं नाही, आता सगळे अवघड झाले. आमच्या मागून एक नगरच्या पुढं गाडी निघली चिंचोली पशी, आणि तिच्या मागं नाव टाकलं होतं. आता कसं वाटतं, आता काय वाटायचं? हा गडी पुढे गेला आणि काय वाटतं, त्याची गाडी पुढं आली ना वागळूच पशी पंक्चर झाली. म्हणलं आता कसं वाटतं, मला नाव मोडा वाटतंय. मग आता हे कळत नाही का, कधीतरी थोडं बदललं पाहिजे माणसानं. नेमकं आपण काय होतं माहिती का, बदलत नाही, कीर्ती शिल्लक राहावी असं काहीतरी करा, त्याचा नाश व्हावा असं काही करू नका. हो, लोकांनी नाव घेतलं की लोक, अहो नाव बदलायची पाळी आली लोकांची गेल्यावर. शहराला दिली नाव बदलले, शहराला इतके नावात सुद्धा काय काही काहीचं नाव आता कुणीच ठेवत नाही महाराज. काही काहीचं नाव ठेवायचं म्हणलं का लोक विचार करतात, वाघाय काही काही असेल पण ठेवत्यात का? हो, इथून पुढे एक उत्तर आहे का, महिला मंडळ पाया पडतो तर उद्याचा दिवसच मध्ये भाऊबीजन परवा दिवशी, उद्या सकाळी भाऊजाईला फोन करायचं, वहिनी तुम्ही तुमच्या माहेरात जा, मी येणार आहे तुमच्याकडे, तुम्ही काही तिथं राहू, माझ्या भावाला एक दिवस मोकळं सोडा, आम्ही गप्पा मारणार आहे, अखेर रात आम्ही गप्पा मारणार, तुमचं धुणं आम्ही धुणार, तुम्ही तुमच्या भाऊजाईचं धुवा. ध्यानात आलं का नाही? ही भाव हे जी हे काय झालं माहिती का, हे लोक जातात आणि काय, हे बघा कपडे धुणारा माणूस असावा, धुणं धुणारा नसावा. आणि आज काय झालं माहिती, सगळीकडे टीव्ही लावली, हे लावलं ते लावलं तेच आहे. आता पहा तुम्ही आपलं धानुरं बदललं पाहिजे, कशात बदललं पाहिजे? एवढा सप्ताह बळदेव महाराजांचा पुण्यतिथीचा महाराज या सप्त्यात सगळ्यांनीच माळकरी व्हायला पाहिजे. हो, अरे हे आता आहे दिवाळी, गोडधोडही आहे, मग माळा घालाय काय हरकत आहे? हो, उलट कार्तिक स्नान झाल्यावर काढून टाकायचं. कोणी काय म्हणलं तर म्हणायचं चव गेली तोंडाची. लोक लय वाईट माणूस. सहज उत्तर आहे का, किती गोड आहे शरीर परत नाही, जीव परत नाही, राष्ट्र परत नाही. छत्रपती एकदाच, राम एकदाच, भरत एकदाच, शत्रुघ्न एकदाच. मग हे जर एकदाच आहे, पुंडलिक सुद्धा एकदाच, विठेवर देव उभा राहिला एकदाच, परत नाही. मग आता परत आपण येणार, मग आता येणार नाही ना, आता आलात ना करे टाळी बोला मुखी नाम. मग तुम्हाला ती भास आहे, हे पुन्हा मिळेल पुन्हा मिळेल, हे फक्त म्हणायला. आता दुःख सुद्धा पुन्हा मिळेल, सुख सुद्धा पुन्हा मिळेल, हे तर नाही. हे दुःख आणि सुख एक बाजू आहे, एक दिवस सुखाच्या बाजूला, एक दिवस दुःखाच्या. कधीतरी सुख आहे, कधीतरी काय आहे? दुःख आहे. आता तुम्ही उत्तर आहे का, अभ्यास केला दुःख आहे, पण अभ्यास करून पास झालं, डिग्री मिळाली आणि पगारावर बरं झालं, मग सुख आहे. मग सुख आणि दुःख हे दोन तट आहे, पण ही संचिताशिवाय नाही. अभंगाचं पहिलं
भोग तू नगरी संचिता
आज सुद्धा आमचं संचित आहे. कधी कधी काय.